आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर भिवंडी लोकसभेत कायदा व सुव्यवस्था अबाधित राहावी, समाजकंटकांवर व गुन्हेगारांवर वचक राहून निवडणुका भयमुक्त वातावरणात पार पाडाव्यात यासाठी कल्याण पश्चिम परिसरात कल्याण खडकपाडा पोलीस ठाण्याच्या हद्दीत रूट मार्च काढण्यात आला. भिवंडी लोकसभेतील कल्याण पश्चिम, मोहने रोड, आंबिवलीसह आदी भागातून हा रूट मार्च काढण्यात आला. आगामी लोकसभा निवडणुकीत कायदा व सुव्यवस्था राखण्यासाठी जिल्हा प्रशासन व पोलीस दल सज्ज आहे, असा संदेश या रूट मार्चमधून देण्यात आला.
पोलीस आयुक्त ठाणे शहर यांच्या आदेशाप्रमाणे लोकसभा निवडणूक 2024च्या अनुषंगाने खडकपाडा पोलीस ठाणे हद्दीमध्ये स्थानिक पोलीस, SRP यांच्या मार्फतीनं रूट मार्च करण्यात आला. रूट मार्च हे मोहने गाव, NRC colony, Tippanna नगर या पूर्ण परिसरामध्ये रूट मार्च करण्यात आला व एरिया डॉमिनेशन करण्यात आला, कारण निवडणूक जवळ येत आहे. प्रत्येक घडामोडीवर आमचं लक्ष आहे आणि हा रूट मार्च कंटिन्यू असाच राहील आणि सर्वांना अपील करतो की सर्वांनी शांततेत निवडणूक पार पाडावी. धन्यवाद.
ब्युरो रिपोर्ट, भिवंडी, आपले वृत्तप्रहार.
तुमच्या आजूबाजूला घडणाऱ्या घटना पाहण्यासाठी आपल्या वृत्तप्रहार वाहिनीच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. तसेच नव्या व्हिडिओची नोटिफिकेशन मिळवण्यासाठी बाजूला असलेल्या बेल आयकॉनवरती क्लिक करा. प्रत्येक बातमीला लाईक करा आणि शेअर करा.